भारत जोडो यात्रा के नाम से चलने वाली है. कारण राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली परत एकदा भारत जोडला पाहिजे. परत एकदा भारतामध्ये जाणीवपूर्वक जे काही धर्मांध वातावरण केलं जातंय किंवा केलं गेलेलं आहे, जाती जातीत माणूस ठेवला नाही, धर्माधर्मात माणूस ठेवला नाही, ह्या सगळ्या अमानवी कृत्याचा लोकशाही पद्धतीने परत एकदा जनजागृतीच्या माध्यमातून राहुल गांधींनी ठरवलंय की परत फिर से मन की पुकार, मन की हुंकार, फिर एक बार भारत जोडो यात्रा देशामधून दुसऱ्या टप्प्यातली राहुल गांधी चालू करतायत. खरं तर सध्या राम मंदिर उभारणीचं पर्व सुरू आहे. देशभर भक्तिमय वातावरण करण्याचा प्रयत्न सत्ताधारी मंडळी त्यांच्या त्यांच्या परीनं करत आहेत. आणि एवढं सगळं असताना राहुल गांधींना असं का परत वाटलं, प्रधानमंत्री पदाचे ते परत ठरलेले उमेदवार आहेत की काय? कारण एका बाजूला सत्ताधारी सत्तेवर पकड त्या ठिकाणी मजबूत करून प्रचंड ताकदीनं प्रत्येक निवडणुकीमध्ये उतरत आहे आणि दुसऱ्या बाजूला विरोधक मात्र लुळ्यासारखा किंवा ताकद नसल्यासारखा पडलेला आहे. प्रत्येक जनसामान्य सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये सरकारबद्दल चांगलं किंवा वाईट मत शंभर टक्के आहे. कारण गेल्या दहा वर्षात माणसाने इतका पिचलेला आहे की अंधभक्त जर सोडले, आणि अंधभक्त म्हणजे स्वतः त्यांच्या कुटुंबातले नाही, कुटुंबातले तर हा अंधभक्त आहे म्हणून ह्याला म्हणजे फटकारूनच ठेवलेलं आहे, पण घरातली माणसं सुद्धा त्यांच्या वैतागलीत, त्यांच्यापासून ते सर्वसामान्य प्रत्येक माणूस, शेतकरी असेल, कामगार असेल, कष्टकरी असेल, तरुण मुला मुलगा असेल, मुलगी असेल, ज्येष्ठ नागरिक असतील, कुणीही माणूस घ्या, तो प्रचंड वैतागलेला आहे. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. कारण या देशामध्ये ज्या पद्धतीनं राहुल गांधी म्हणजे मधल्या काळामध्ये खरं तर सत्तेपासून दूर ठेवलं गेलं, परत राज्यसभा आपलं लोकसभेमध्ये भाषण गाजलं म्हणून नंतर त्यांची खासदारकीच रद्द केली आणि अशा असंख्य प्रकारामध्ये राहुल गांधी त्याच्यातून सफर होऊन जात आहेत. विरोधक मात्र त्या ताकदीनं एकत्र येतो की नाही हा फक्त संशयाचा विषय असताना इंडिया आघाडी स्थापन झाली. ती एक जमेची बाजू असली तरी प्रत्येकाचे इतके भयानक इगो आहेत, प्रत्येकजण स्वतःला भारी समजतो, त्याच्यामुळे कदाचित ममता बॅनर्जीचं सुद्धा सध्या तोंड वेगळीकडे फिरलंय असं वाटतंय.
पण भारत जोडो यात्रेच्या निमित्ताने जी पहिली यात्रा निघाली होती ती महाराष्ट्रामधून तशीही शहरांमधून नव्हती. शहरांमधून नसल्यामुळे एवढं वातावरण त्यावेळेस भारत जोडो यात्राचं महाराष्ट्रामध्ये इथल्या काँग्रेसच्या लोकांना त्याचं मार्केटिंग करता आलं नाही. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. ह्यांचा एक फॉर्मॅट ठरलेला आहे, मी माझं काय राजकारण, बाल्या बाली आणि दहा बाय दहाची खोली, बाकी यांना बाकीचं काहीच माहीत नाही. म्हणजे माझा बाल्या आणि माझी बाली ह्याच्या पुढे ह्यांचं राजकारण सुद्धा जात नाही. प्रस्थापित आहेत सगळे, सरकार येईल न येईल आयतं सगळं मिळेल ह्या आविर्भावामध्ये काँग्रेसची सरंजाम नेते आहेत, पिढ्यानं पिढ्या सत्तेमध्ये राहिलेले आहेत. त्याच्यामुळं आता सत्तेत नसलं तरी ह्यांना काही टेन्शन नाही. अशा काळामध्ये आज काँग्रेसची अवस्था मात्र एकदम मोडखळीस आलेल्या म्हणजे त्या जुन्या घरासारखी झाली. त्याला जर मजबूत त्या ठिकाणी करायचं असेल तर ताकदीनं टार्गेट ठेवलं पाहिजे. भाजपचं जे काही चारशे पारचा आकडा आहे, चारशे खासदार देशातून निवडूनच आणणार, महाराष्ट्रातून म्हणे पंचेचाळीस आणणार. त्याच्यावर ते विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणले, कुठं पंचेचाळीसचं घेऊन बसला, अठ्ठेचाळीसचे अठ्ठेचाळीस निव निवडून आणू, कारण ते तीन परत कुठले द्यायचे, काय द्यायचे, ह्याच्यावरून वाद होईल. आता ते आहेत अजितदादा गटाचे. पण हे जरी सगळं खरं असलं तरी कुणाला तरी हे शक्य आहे का? लोक काही येडेत का? लोकांना काहीच कळत नाही का? लो सरकार कशा पद्धतीनं वागलंय, वागतंय आणि भविष्यात सुद्धा वागेल. अहो, आधुनिक हुकुमशाही या देशामध्ये आलेली आहे सध्या. सगळी यंत्रणा सोयीनं वापरली जाते, अजिबात कोणी कोणाला मोजायला तयार नाही. अशा परिस्थितीमध्ये जर सरकारने वेळीच योग्य पाऊल म्हणजे त्या ठिकाणी ओळखून, मी तर म्हणतो सरकार काय भूमिका घेईल, परंतु मतदारांनी तरी भूमिका परफेक्ट घेतली पाहिजे. प्रचंड हाल होणार आहेत. हे त्या Rahul Gandhi च्या लक्षात आलं म्हणून त्यांनी पहिल्यांदा भारत जोडो यात्रा काढली. भारत जोडो का? भारतातला प्रत्येक माणूस विभागून टाकलाय आणि तो एवढा अडचणीत आणलेला आहे की जसा तो पुढारी ईडी सीबीआयच्या मागे भोंगे लावून कसा पॅक करून टाकलाय, तसंच सर्वसामान्य माणूस आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त करून टाकलाय. एक रुपया छदाम त्याच्याकडे ठेवला नाही. याला जबाबदार कोण याचा सुद्धा जर म्हणजे मागमोस घ्यायचा म्हटलं तर हे सगळं फार डेंजर आहे. त्याच्यामुळं मला वाटतं भाजपचे सगळे अंधभक्त तर आता तीस लाख महाराष्ट्रामध्ये, परवाच भाजपच्या महान नेत्यांनी सांगितलं की म्हणजे तीस लाख लोक सोशल मीडियावर ठेवणार आहेत. आता प्रत्येक सरकारच्या विरोधात माणूस बोलला की ह्यांच्या चार पाच कमेंट असतातच. हे सगळे फेक अकाउंट वापरून हे अख्ख्या त्या ग्रुपची दिशाभूल करण्या करायला हे पटायत असतात. पण आत्ताच संधी आहे Rahul Gandhi ना.
आजच अपशकून सुद्धा झाला की ते मिलिंद देवरा कावरे बावरे होऊन म्हणजे काही मिळालं नाही म्हणून आता काहीतरी शेवट परत खासदारकी त्या ठिकाणी मिळते की काय, किंवा ह्या आशेने लोभापोटी काँग्रेससोबत राहायचं सोडून ते शिंदे गटासोबत गेले. मुख्यमंत्री महोदयांनी त्यांचं स्वागतही केलं. एक माणूस अजून त्यांच्यामध्ये ॲड झाला, हे त्यांच्यासाठी जमेची बाजू आहे. काँग्रेससाठी मात्र ही आनंदाची गोष्ट नाही, चांगली गोष्ट नाही. कारण काँग्रेसचा तर पहिलाच म्हणजे चोळामेळा झाला. त्यात एक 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 नेता खास करून मुंबईतला, मुंबईत अख्खी मुंबई त्या ठिकाणी शिंदे गटात गेल्यासारखी झाली. कारण हिंदी भाषिक बहुल भाग असेल किंवा आपले मराठी माणसं असतील किंवा अजून बाकीचे. आणि त्यांनी स्वतः देवराने सांगितलं की खूप लोक आलेत आणि आम्ही आता इथून पुढं सरकारच्याच नेतृत्वाखाली शिंदे साहेबांच्या काम करणार. हे काय एवढ्या स्टेजला आले, कुणी एवढा कॉन्टॅक्ट केला होता? म्हणजे काँग्रेसमधला असंतुष्ट गट, स्वतः देवरा असंतुष्ट आहेत म्हणून तर ते फेल झाले. पण देवरा असंतुष्ट असतील, अजून असंतुष्ट असतील, मग काँग्रेसमध्ये असतील, राष्ट्रवादीमध्ये असतील किंवा इतर पक्षांमध्ये असेल. म्हणजे मनसेचे सुद्धा बरेच कार्यकर्ते परवा शिवसेनेत हे झाले. म्हणजे असे वेगळ्या वेगळ्या ह्याच्यामध्ये लोक चाललेत किंवा जात आहेत आणि याला सगळ्याला जबाबदार कोण आहे, तर संबंधित नेते जबाबदार आहेत. मग Rahul Gandhi ंनी एकट्याने कितीही संघर्ष केला, कितीही रोड शो केला, कितीही चालले, त्यांना फक्त शारीरिक काय तो फायदा झाला तर होईल, ते चरबी वगैरे कमी होईल किंवा चालून चालून त्यांना देशाची ओळख तरी होईल. हेच फक्त जर सोडलं आणि एवढंच खरं आहे. बाकी काँग्रेसची लोक हे अशाच पद्धतीनं वागत आहेत, त्यांना काही देणं घेणं नाही. आणि मग याला जबाबदार कोण आहे, तर ह्याला जबाबदार त्या त्या राज्यातले त्यांचे त्यांचे प्रमुख नेते आहेत. पण मला साधा प्रश्न आहे माझा, भारत जोडला जाईल की नाही जाईल? लोकांना चांगले दिवस येतील की नाही येतील? देशामध्ये जो जातीवाद धर्मवाद ह्या सत्ताधाऱ्यांनी लावून ठेवलाय तो या निमित्ताने परत बाद करून धर्मनिरपेक्ष भारत आपल्याला पाहायला मिळणार आहे की नाही? हे आणि असंख्य असे प्रश्न आहेत ज्याचं उत्तर हो आलं पाहिजे, परंतु देण्याची हिंमत, दानत आणि ताकद ही सत्ताधाऱ्यांमध्ये आहे का, तर ती अजिबात नाही. विरोधकांमध्ये ती यावी लागेल, आली पाहिजे, पण येऊ शकत नाहीत. म्हणून Rahul Gandhi परत एकदा सत्याग्रहासारखं चालण्याचा प्रयत्न करतायत. आता त्यांना कितपत यश मिळेल, किती लोक सपोर्ट करतील, खरं तर लोकांमध्ये अस्वस्थता शंभर टक्के आहे, सत्ता परिवर्तन होईल यात अजिबात शंका नाही. परंतु परत महाराष्ट्रासारखाच पॅटर्न जर केंद्रात सुद्धा केला खासदार फोडाफोडीच्या आणि घाणेरड्या वृत्तीचे, त्यावेळेस मात्र संशोधन आणि विचार करण्यासारखी गोष्ट आहे, ती भयानक असेल. तुम्हाला काय वाटतं धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. दुसरी भारत जोडो यात्रा जी Rahul Gandhi काढली ती गाजणार की नाही, यशस्वी होणार की नाही आणि देश Rahul Gandhi परत डोक्यावर घेणार की नाही, तर याचं उत्तर तुम्ही सांगितलं पाहिजे, हो किंवा नाही. धन्यवाद. जास्तीत जास्त फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.